नमस्कार मैत्रिणींनो, आता कसं आहे, हिवाळा चालू झालेला आहे, थंडीचे दिवस आहे, तर आपल्याला मार्केटमध्ये आता ओली हळद यायला लागलेली आहे. एक आंबे हळद येते सफेद कलरमध्ये आणि एक आपली ओली हळद असते अशी ऑरेंज कलरमध्ये. तर मी बघा ही अशी ओली हळद आणलेली आहे आणि ती किसून जवळजवळ माझी एक वाटी भरलेली आहे. ते काय करायची, स्वच्छ धुवून कपड्याने पुसून मग नंतर त्याची सगळी सालं काढून घ्यायची आणि किसणीने किसून घ्यायची. हे बघा माझे हात पण पिवळे झालेले आहे किसून. तर वेळ जाऊ नये म्हणून मी तुम्हाला दाखवते की अशी हळद असते ती लोणच्यासाठी आणि अशी हळद मी मार्केटमधून आणली आहे आणि हे एवढा किस झालेला आहे वाटी भरतो. आणि याच्यामध्ये आपण 2 लिंब घेतलेले आहे, 2 लिंबांचा रस आपल्याला लागेल. त्यानंतर हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार भरपूर टाकायच्या तर भरपूर टाका. त्याच्यानंतर मी 2 आवळे घेतलेले आहे छान धुवून पुसून किसून. आणि इथे आलं घेतलेलं आहे. छान असं मी एक 10 रुपयाचा मोठा आल्याचा तुकडा घेतला होता आणि तो छान स्वच्छ पुसून असा किसून मी किसणीने घेतलेला आहे. त्यामुळे हे आपलं आयुर्वेदिक छान असं लोणचं तयार होणार आहे. आणि त्यासाठी लागणारा आपल्याला मसाला एक करून घ्यायचा आहे. तुम्ही परत साहित्य बघा, इथे मी किसलेली हळद आहे ओली, इथे 2 लिंब, इथे मिरची घेतलेली आहे, इथे 2 आवळ्यांचा किस करून घेतलेला आहे, इथं आलं एक पूर्णपणे मी किसून घेतलेलं आहे आणि हे आपलं मस्त असं आयुर्वेदिक लोणचं तयार होणार आहे. तर आता आपण काय करायचं आहे, जो मसाला आपण दाखवणार आहोत तो आपल्याला थोडा साधारण भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी धने घेतलेले आहेत 1 चमचा, पाव चमचा मी मेथी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि काळी मिरी जवळजवळ 10-12 दाणे घेतलेले आहे. आपल्याला थोडी मोहरी लागेल आणि मोहरीच लागणार, त्याच्यामध्ये फक्त आपली मोहरी कमी आहे आणि हळद वगैरे आपण नंतर घालणार आहोत. जिरं पण आपलं राहिलेलं आहे, तर जिरं पण 1 चमचा घालायचं आहे आपल्याला. परत सांगते, बडीशेप आहे मी 2 चमचे घेतली आहे. नंतर मेथी घेतलेली आहे पाव चमचा, धने आहे 1 चमचा, काळी मिरीचे दाणे 10-12 आहेत. आपल्याला जिरं 1 चमचा घ्यायचा आहे आणि मोहरी 1-1.5 चमचा घ्यायचा आहे. तर आता आपण हे सगळं मस्तपैकी आपण भाजून घेऊया सुकच. आपला पॅन तापलेला आहे, तर आपण हे सगळे जे मसाले काढले होते ते साधारण आपल्याला भाजून घ्यायचा. एक छान आपण मसाला तयार करूया. आणि याच्यामध्ये आपलं जिरं राहिलं होतं घालायचं, तर आपण जिरं घालूया. एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर मोहरी घालूया आपण, मोहरी 1.5 चमचा घातलेला आहे. आणि छान आपल्याला भाजून घ्यायचं हे मस्त असं. याच्यात तुम्ही लवंग पण घालू शकता. हा छान आपला लोणच्यासाठी मसाला तयार झालेला आहे. छान असं तडतडलं की आपण ह्याचं भरड करून घेऊया मिक्सरमधून.
छान सुगंध सुटला आपल्या मसाल्याला. आता हे भाजलेलं आहे आपला, खूपही भाजायचं नाही आपल्याला. हा आपला भाजलेला आहे आणि हा थोडासा थंड झाला की आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आपला मसाला थंड होईपर्यंत आपण तेल तापवून घेऊया. याच्यासाठी तेल कडकडीत तापवावं लागतं. तर इथे मी काय केलंय, 2-3 चमचे मोहरीचं तेल घेतलेलं आहे, त्याने चव जरा छान लागते. आणि आपण आपलं पण तेल मिक्स करायचंय नेहमीचं जेवणातलं, कारण लोणचं म्हटल्यानंतर तेल लागतंच, त्याशिवाय लोणचं टिकत नाही. मोहरीचं तेल घातले कारण जरा चवीला ते लोणचं छान लागतं मोहरीच्या तेलामध्ये. तुम्हाला जर आवडत असेल मोहरीचं तेल तर पूर्ण मोहरीचंच तेल घाला तुम्ही. आता याला छान अशी एकदम वाफ येऊन द्यायची आहे आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडंसं वाटीत राहिलं होतं मोहरीचं तेल. हे छान कडकडीत आपल्याला अशी धूर निघायला पाहिजे इतपत आपल्याला तापवून घ्यायचं आहे ते तेल. आणि तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया. छान आपला बघा मसाला पण मिक्सरमध्ये वाटून झालेला आहे, खूप बारीक नाही वाटायचा आहे. आणि इथे आपलं तेल छान तापून व त्याला असं वाफ निघालेले आहे. तर थोडंसं कोमट होऊन द्यायचं आपल्याला, लगेच वापरायचं नाहीये. आता बऱ्यापैकी आपलं तेल कोमट झालेलं आहे. तर आपण काय करायचं आता याच्यात लाल तिखटचं आपण 2 चमचे घेतलेले आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ती काही तिखट नसते फार, त्याचा कलर येतो. त्याच्यानंतर कलोंजी मी कांद्याचं बी घेतलेलं आहे, ते थोडंसं घालते मी, अगदी थोडंसं घालते. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हिंग पण घालायचं आहे तेलामध्ये. पाव चमचा हिंग घातलेला आहे मी. छान हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर हा जो आपण वाटलेला मसाला आहे तो पण याच्यात घालून घेऊया. आता हे आपण साईडला ठेवून हे सगळं मिक्स करून घेऊया. मी आता दाखवण्यासाठी मोठाच भांडं घेतलेलं आहे. तर आता याच्यात आपण ओली हळद आहे ना तो ते घेऊया काढून. आलं मिक्स करूया. आल्यामुळे चव फार छान लागते त्याला लोणच्याला. आणि आणखीन आपण पौष्टिकपणा देण्यासाठी आपण आवळा पण घेतलेला आहे. सगळ्या आयुर्वेदिक पदार्थ आहे, जिन्नस घातलेले याच्यामध्ये. मिरची घालते, मिरची तुमच्या आवडीनुसार खाताना ही खाताना अजिबात तिखट लागणार नाही याच्यात मुरल्यानंतर. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
आणि हे लोणचं लगेच खाण्यासाठी तयार असतं आणि तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना की चांगलं महिनाभर छान राहतं. डॉक्टर सांगतात लोणचं खाऊ नका, पण हे लोणचं नक्की तुम्ही जेवणात वापरा. आता आपण 2 लिंबांचा रस काढून घेतला होता, तो आपल्याला घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काळं मीठ घालायचं आहे याच्यात आणि साधं मीठ पण आपल्याला घालायचं आहे. साधं मीठ पण आपण घालणार आहोत. लोणचं म्हटल्यावर थोडंसं मीठ जास्त लागतं, म्हणजे ते लोणचं छान लागतं. छान मिक्स करायचं आपल्याला. आता ह्याच्यात आपल्याला ते आपण तेल ओतायचं. आपले सगळे मसाले घातलेले तेल आपण ह्याच्यात घालणार आहोत. आहा, खूप सुगंध छान सुटलाय. आपण हिंग वगैरे सगळं घातलेलं आहे याच्यात. छान सगळं एकजीव करायचं आपल्याला. आपण थोडासा गूळ पण घालायचा राहिलाय, तर आपण थोडा गूळ पण घालूया. तुमच्याकडे काळा गूळ असेल तर तो पण घातला तरी चालेल. छान गुळाने त्याला टेस्ट पण मस्त येते, तर थोडासा गूळ पण घालायचा तुम्ही चवीनुसार. छान असं मस्त असं जराशी गोड पण चव आली पाहिजे त्याला. आता हे आपल्या खाण्यासाठी तयार झालेलं आहे. छान गूळ मिक्स करून घ्यायचा लोणच्यात आणि आता हे आपण एका बरणीत भरून ठेवायचं. हे बघा, छान असं मी बरणीत भरून ठेवलेलं आहे आपलं लोणचं मस्तपैकी हळदीचं. तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये तेल थोडं कमी वाटतंय तर थोडंसं तुम्ही तेल घालू शकता. म्हणजे तेल जेवढं आपण तेलामध्ये ते मुरेल तेवढं ते छान लागतं. थोडंसं आपलं वरून तेल घालायचं म्हणजे ते छान मस्त टिकतं अगदी. मग आपलं किती सुंदर असं लोणचं तयार झालेलं आहे.
गुळामुळे त्याला आणखी चव छान आलेली आहे. बघा, आहा हा हा. मग काय बघताय काय, घ्या करायला लोणचं. आणि हे लोणचं एकदम पौष्टिक आहे. याच्यामध्ये छान आपले सगळे घटक मस्त घातलेले आहेत. आपण आवळा घातलेला आहे, आवळ्याने केस वगैरे छान राहतात, रक्त शुद्ध होतं. त्याच्यानंतर ओली हळद, सर्दी कपासाठी ओली हळद खूप चांगली आहे. गूळ घातलेला आहे हिमोग्लोबिन वाढण्यासाठी. बाकीचे जिन्नस आपण सगळे घातलेले आहेत, ते पण सगळे पौष्टिक आहेत. तर तुम्ही नक्की हे लोणचं खायला हरकत नाही. डायबिटीससाठी पण हे लोणचं फार चांगलं आहे. तर तुम्ही नक्की जेवणामध्ये ह्या लोणच्याचा वापर करा. आणि काय मैत्रिणींनो, कसं काय वाटलं हे लोणचं तुम्हाला? आवडलं तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद. मी थोडं टेस्ट करून बघते. तुम्हाला सांगू, खूप मस्त आलं. गूळ घातल्यामुळे ना ह्याची चव एकदम छान झालेली आहे. कसं हळदीला थोडंसं तुरट असतं ना हळद, त्याच्यामुळे गुळामुळे त्याला एक मस्त असा फ्लेवर येतोय आणि छान लागते ती खायला. तर गूळ नक्की घाला याच्यामध्ये, खूप सुंदर चव लागेल. आणि नक्की करून बघा कशी झाली ती मला नक्की सांगा हळदीचं लोणचं.